भारताचा श्वास भारताचा अभिमान या गीताला यंदा पूर्ण होत आहेत तब्बल 150 वर्ष आणि या ऐतिहासिक क्षणाचा अभिमानाने साजरा करण्यासाठी खामगावमध्ये होणार आहे खास कार्यक्रम. दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था खामगाव, जिल्हा बुलढाणा यांच्या वतीने वंदे मातरम गीताचा 150वा वर्धापन दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम होणार आहे शासकीय तंत्रनिकेतन खामगाव या प्रांगणात आणि खास गोष्ट म्हणजे खामगाव शहरातील सर्व शासकीय, निमशासकीय शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना आपल्या राष्ट्रगीत आणि राष्ट्रभावनेशी जोडण्याचा एक सुंदर प्रयत्न होणार आहे. वंदे मातरम केवळ शब्द नाहीत, तर आपल्या भारत मातेप्रती कृतज्ञतेचे प्रतीक आहे. या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असे आवाहन केले आहे प्राचार्य व्ही. व्ही. काळे सरांनी. चला मग, आपलं सगळं एकत्र येऊ द्या. वंदे मातरम या जयघोषात देशभक्तीच्या या सोहळ्याला भाग बनूया. जय हिंद, जय भारत. जर तुम्हालाही आपल्या देशाचा अभिमान वाटतो तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल ShegaonLive subscribe करा. पुढच्या देशभक्तीपूर्ण अपडेटसाठी लगेच फॉलो करा.